आज मुंबई येथील निर्मल टॉवर येथील नीती आयोगाच्या धर्तीवर स्थापन करण्यात आलेल्या मित्र संस्था येथे सांगली व कोल्हापूर येथे येणाऱ्या महापुराच्या नियंत्रणाकरिता व पुराचे पाणी दुष्काळी भागाकडे वळवण्याकरता बैठक आयोजित करण्यात पार पडली, अशी माहिती संजय काका पाटील यांनी दिली आहे. सदर बैठकीस तेही उपस्थित होते. खासदार संजय काका पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार जागतिक बँकेने या प्रकल्पाकरिता सुमारे 4000 कोटी रुपयांचं अर्थसहाय्य मंजूर केलं. या निधीच्या योग्य विनियोगाच्या अनुषंगाने बैठकीमध्ये मित्र संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय प्रवीण परदेशी यांनी पूर नियंत्रण प्रकल्पांतर्गत केल्या जाणाऱ्या कामांचं सविस्तर सादरीकरण केलं. या बैठकीत जलसंपदा विभागाचे मुख्य सचिव दीपक कपूर यांनी सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याला महापुरामुळे होणाऱ्या नुकसानाचा आढावा तसेच महापुराचे वापराविना वाहून जाणाऱ्या पाण्याचा अहवाल, कृष्णा भीमा स्थिरीकरण अशा विविध विषयांवर सखोल चर्चा केली. यावर जागतिक बँकेच्या प्रतिनिधींसोबत सखोल व सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच जागतिक बँकेच्या प्रतिनिधींच्या 3 टीम महापूर बाधित क्षेत्रांना प्रत्यक्ष भेट देणार आहेत. या प्रकल्पांतर्गत पहिल्या टप्प्यात पूर नियंत्रण कामं, भूस्खलन उपाययोजना, ऐतिहासिक व सांस्कृतिक वारसास्थळ संरक्षित करणं, पुराची पूर्वकल्पना देणं, आपत्ती व्यवस्थापनकरिता लागणारी सामुग्री व उपकरणे खरेदी करणं आदी कामे केली जाणार आहेत, असे खासदार संजय काका पाटील यांनी सांगितलं. यावेळी सांगली, कोल्हापूर व सातारा जिल्ह्यातील जलसंपदा विभागाचे अधिकारी, आपत्ती व्यवस्थापनचे अधिकारी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.